Nanded येथे Vasant Chavhan यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचं आयोजन आणि त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला माजी शिक्षणमंत्री Amit Deshmukh यांच्यासह महाविकास आघाडीतील नेते उपस्थित होते.
डबल सरकारला हात टाकण्याकरता ह्या ठिकाणी तिन्ही पक्षाची युती आलेली आहे. कारण यांच्या भाजपकडे, सत्ताधारी पक्षाकडे ईडी आहे, सीबीआय आहे, इन्कम आपल्या तिन्ही पक्षाला परेशान करून आज त्याला फोडाफोड करून टाकली आहे. तिन्ही पक्ष हे सर्व संविधानिक पक्ष, चालणारे पक्ष आज मोडून टाकले आहे.
यावेळी सर्वसामान्य जनता ही Vasant चव्हाण यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील आणि Vasant Chavhan हे मोठ्या मतांनी निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे.
पण त्या
तसेच वंचितने जरी उमेदवार दिला असला तरी ते आमच्यासोबतच येतील अशी प्रतिक्रिया माजी मंत्री Amit Deshmukh यांनी व्यक्त केली आहे.
राजकारणामध्ये काही अशक्य नसतं, त्यामुळं ते जर उद्या महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी जर एकत्र आली तर त्याचं स्वागतच आहे. स्वामीनाथनांना भारत सरकारनं भारतरत्न प्रदान केलं, पण त्यांच्या विचाराशी या सरकारनं फारकत घेतलेली आहे.
पण युपीएनं पण देखील काही केलं नाही ना.
युपीएच्या काळामध्ये शेतकरी दिल्लीला धडकले नव्हते, हे आपण समजून घेतलं पाहिजे. एन डी एच्या काळामध्ये शेतकरी दिल्लीत धडकले. आदरणीय प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीसोबत यावी असे पहिल्या दिवसापासून सगळ्यांनी प्रयत्न केले. अजूनही चर्चा सुरू आहे, अजूनही चर्चा सुरू आहे. त्यामुळं त्यांनी महाविकास आघाडीबरोबर येण्याचा विचार करावा.